नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे लालबागला चिवडा गल्लीमध्ये सहेली एंटरप्राइजेस यांच्याकडे होलसेलर आणि रिटेलर मध्ये आपल्याला गणपती बाप्पासाठी मखर बघायला भेटणार आहेत. खूपच सुंदर आणि काहीतरी वेगळं घेऊन आले ह्या वेळेला सहेली एंटरप्राइजेस. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी आलेली आहे लालबाग येथे चिवडा गल्लीमध्ये. चिवडा गल्लीमध्ये सध्या सुरू आहे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालयामध्ये सहेली एंटरप्राइजेस यांचं खूपच सुंदर असं भव्य प्रदर्शन. वर्षातून एकदा आपल्या घरी बाप्पा येतात, बाप्पासाठी मकर बघतात तर कुठेही जायची गरज नाही आहे. तुम्हाला लालबाग येथील चिवडा गल्लीमध्ये सध्या सहेली एंटरप्राइजेसमध्ये रॉ मटेरियल असो किंवा तुम्हाला स्वस्त आणि मस्त इको फ्रेंडली मकर असो, तुम्हाला स्वस्तात मस्त भेटणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुंदर आणि काहीतरी वेगळं दाखवण्याचा कन्सेप्ट आहे सहेली एंटरप्राइजेसचा.
असा
तर आज यांच्या शॉपमध्ये आलेले. आता आपण एक एक मखर असं बघणार आहोत. नमस्कार दादा. दादा, तुमचं नाव?
रामदास तांबोळी.
ओके, आणि आज काय वेगळं घेऊन आलायत का?
सगळं इको फ्रेंडली मध्ये आहे आपल्याकडं.
अच्छा, इको फ्रेंडली मध्ये आहे.
पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडं.
ओके, तर आता आपण बघणार स्टार्टिंग कमी पासून बघूया आपण.
कमी कमी पासून येते, पाचशे रुपयापासून.
ओके, हा. अच्छा
हे पाचशे रुपयामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस डिझाईन आहेत.
अच्छा, पाचशे रुपयामध्ये हे डिझाईन्स आहेत ना.
हा हा
वाव, हे मस्तच एकदम उंदीर मामांचं, खूप सुंदर.
उंदीर मामा ओमचं.
वाव, खूप सुंदर, मस्तच. अजून पुढे बघणार आहोत आपण.
हा, हे सगळे पाचशेचेच रेंज आहेत.
अच्छा, हे सर्व पाचशे वालेच आहेत ना आपल्याकडे?
हा, हे हा इको हा, सगळं फॉर्म आहे.
इको फ्रेंडली आहेत मैत्रिणींनो आणि टिकायला पण छान आहेत एकदम.
ही फोटो फ्रेमची फ्रेम आहे. हा टोटल पुठ्ठा आहे.
अच्छा
हे फॉर्म शीट आहे, बायोबॅगची शीट आहे.
अच्छा, हे सगळे पाचशे रुपये ना?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयामध्ये येणार आहेत. बघू शकता मस्तपैकी असे फाईव्ह हंड्रेड मध्ये तुम्हाला इको फ्रेंडली. आणि हेच जर मकर तुम्ही बाहेर शॉपमध्ये घ्यायला आता मैत्रिणींनो, तुम्हाला हजार काय आणि पंधराशे रुपयांमध्ये काय एवढ्या महाग भेटणार. पण आता आपल्याला लालबागमध्ये आपल्या खूपच सुंदर असे डेकोरेशन इको फ्रेंडली मकर बघायला भेटणार आहेत. पुढे आपण आता एक एक कव्हर करणार आहोत.
हे पण आहे. हे तुम्हाला द- दोन फुटासाठी येणार.
अच्छा, दोन फुटासाठी.
हा, हे बाराशे हजार रुपये अशी रेंज आहे याची.
अच्छा, प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे.
हा, वेगवेगळी किंमत लिहिली
बघू शकता इथे बाराशे रुपयाला आहे. वाव, प्राइस प्रत्येकाची लिहिलेली आहे, बघू शकता.
लिहिलेली आहे.
आणि खूपच सुंदर. आणि मटेरियल कुठलं वापरलेलं आहे?
हे पुठ्ठा आहे सगळा टोटल पुठ्ठा आहे.
अच्छा, पुट्टा आहे ना, पुट्ट्यावर आर्ट केलेलं आहे.
आणि हा, हे फोटो फ्रेमची फ्रेम आहे.
अच्छा, फोटो फ्रेमची फ्रेम साईडला लावलेली आहे ना बॉर्डरला.
हा, साईज बॉर्डरला.
ओके, मस्तच, खूप सुंदर. बाराशे वाले रेंजचे ना, पंधराशे ना.
बाराशे.
जय श्रीराम, मस्तच वाटतो राम मंदिरचा.
राम मंदिर आहे.
वाव, खूप सुंदर, एकदम मस्त, काहीतरी वेगळा कन्सेप्ट.
हे हजार रुपयाला आहे.
हे हजार रुपयाला आहे ना? जसं घेऊ तसं आहे ना दादा?
हा, पाचशे रुपयापासून ते स्टार्टिंग आहे.
पाचशे रुपयापर्यंत. ओके, आणि लास्ट कितीपर्यंत आपल्याकडे?
हे राज हे लास्ट आठ हजार पर्यंत आहे, दहा हजार पर्यंत आहे.
अच्छा, हजार, आठ हजार, दहा हजारापर्यंत आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत एकदम मस्तच.
वाव, हे बघा बाळकृष्णाचं किती छान वाटतं ना, एकदम मस्तच, खूप सुंदर. हा कसा दिला दादा?
अं, दोन हजार रुपये.
दोन हजाराला मस्त वेगळा काहीतरी कन्सेप्ट दिलेला आहे. आणि हे जे आहे ते अष्टविनायक दर्शन.
अष्टविनायक त्याच्या ते पाण्याच्या एक मिनिट थोडा इकडे या.
ओके.
ओके हा ते साडेआठ हजार रुपयाला येणार. याच्यात पुरा मकर आणि दोन मुख येणार, त्यातनं का पाणी येणार.
अच्छा. अच्छा.
असे धबधबे चालू आहेत. लाईट गेली.
वाव, लाईटचं पूर्ण हे आहे आणि दोन्ही साईडून असं पाणी येणार, बघू शकता, मस्तच, खूप सुंदर एकदम काहीतरी वेगळा कन्सेप्ट.
दोन्ही बाजूला दोन्ही धबधबे पाणी येणार.
हा कितीला बोलत दादा?
साडेआठ हजार रुपये. हे, आ, याच्यात मोठी साईज घेतली तर दहा हजार वाला पण आहे.
साडेआठ हजाराचा आहे. ओके. आणि हे जे आहे ते हरण वगैरेचे?
हे या हे हरण हे तीन हजार पाचशे.
हम्म तीन हजार पाचशे ला आहे.
हम्म.
हे कशापासून बनवले दादा सगळं?
हे फॉर्म आहे, फॉर्म आहे आणि हे पुठ्ठा आहे.
फॉर्म आहे काय? अच्छा, खाली पुट्टा आहे ना?
पुठ्ठा आपलं ते याची शीट असते ना, प्लॅस्टिक शीट आपण,
हा, प्लास्टिक शीट, हा त्याच्यापासून. वाव, मस्त. हे मस्त आहे, काहीतरी वेगळं.
हे सगळं फॉर्म आहे. पुठ्ठा आहे, पुठ्ठा आहे, लबर आहे.
अच्छा, हे सगळं फॉर्म आहेत काय? ओके. आणि हे महादेवाचं कसं आहे, शंकराचं, हे पिंडीचं?
तीन हजार रुपये.
अच्छा, हा तीन हजार आलाय का?
याच्यात प्रत्येकामध्ये तुम्हाला तीन साईज येणार.
अच्छा, प्रत्येकामध्ये तीन साईज येणार.
तीन साईज त्याच्यात कमीत कमी पंधरा ते वीस डिझाईन आहेत, तुम्हाला तीन साईज मध्ये येणार.
ओके. ओके. अच्छा.
हे हे लहान आहे, त्याच्यात थोडी मीडियम येणार, हा थोडी बिग येणार, असे तीन साईज प्रत्येक.
ओके. अच्छा, म्हणजे ह्या तीन साईज जे वर वर लावलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कन्सेप्ट भेटणार.
हा त्यांना किती मूर्ती पाहिजे असेल प्रत्येकाला दीड फूट, दोन फूट, तीन फूट, साडेतीन फुटापर्यंत मूर्ती बसेल, अशा तीन साईज
ओके. खूपच सुंदर, मस्तपैकी वक्रतुंडाचं.
याच्यात पण तुम्हाला तीन साईज भेटणार.
ओके, ह्याच्यात पण तीन साईज, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला तीन साईज आहेत.
हा हा छोटी स्मॉल, मीडियम आणि बिग आहे. बघा याचं हे आईचं आहे, त्याच्यात पण तुम्हाला तीन साईज आहे.
ओके. हो, आणि यायचं. ओके, तिथे वरती पण लावलेलं आहे ना ते कन्सेप्ट.
हे बघा, हे बघा एक साईज, एक साईज, ही दोन साईज, तीन साईज, असे प्रत्येकात तीन साईज.
ओके. अच्छा, वरती एक तीन साईज, म्हणजे बघा एक, दोन आणि हा एक, इथे आपल्याला तीन, म्हणजे तीन कन्सेप्ट मध्ये आपल्याला तीन साईज भेटून जातील.
हा काही छोटी मोठी मूर्ती असेल त्याच्या.
बाकी रेग्युलर आहेत, बघू शकता, खूपच सुंदर सुंदर असे प्रत्येकामध्ये तुम्हाला साईज उपलब्ध होऊन जाणार आहे.
पण हो हा
खूप सुंदर गणेश आहे मा, बघा किती मस्त मस्त कन्सेप्टने बनवलेलं आहे आणि काहीतरी वेगळं इको फ्रेंडली. ते शंकराच्या पिंडीचं ते किती दादा मोठं?
हे पाच हजार पा सहा हजार आहे.
सहा हजाराचा आहे का तो?
हा.
किती छान वाटतो एकदम बघायला, मस्तच, खूप सुंदर सुरेख छान आहे. आणि स्वामींचा आहे तो?
स्वामींमध्ये पण तीन साईज आहे, पस्तीस तीन हजार पाचशे पासून रेंज आहे.
अच्छा. अच्छा, तीन हजार पाचशे पासून स्टार्टिंग आहे ना?
हा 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 प्रत्येकात त्याच्यात पण तीन साईज भेटणार तुम्हाला.
खूप सुंदर. वाव, खूप सुंदर.
हे सगळे लावले तर पंधरा ते वीस डिझाईन आहे, प्रत्येकामध्ये तुम्हाला तीन साईज भेटणार. हे स्वामींचं आहे, ते आता तुम्ही पाहिलं ना पाण्याचं, यातनं हे हे मुखमधनं याच्यात पण दोन्ही बाजूने पाणी येणार तुम्हाला, पाणी येणार.
वाव. हो हो. अच्छा, ह्याच्यातनं पण दोन्ही ह्याच्यातनं पाणी येणार ना?
हा ते वरती आहे ना म्हणून पाणी चालू, ते आतीचं पाण्यात तसंच पाणी.
मस्तच. ओके, बरोबर. खूप सुंदर असा कन्सेप्ट आहे आणि खूप काहीतरी वेगळं आहे. आणि हे जर तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असेल, मखर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला कुठेही लांब जायची गरज नाही. आपल्या लालबागमध्ये चिवडा गल्लीमध्ये तुम्ही आलात की तुम्ही कोणालाही विचारलं सहेली एंटरप्राइजेस कुठे आहे, कोणी तुम्हाला हे खामकर मसालेवाल्यांच्या गल्लीतनं आत घुसलात की लगेच चिवडा गल्ली लागते, तिथे तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट बघ.
गल्ली चिवडा गल्ली, महालक्ष्मी चिवड्या दुकानच्या समोर.
ओके, आणि हे, हे पण तेच आहेत ना सर्व?
हे बघा, हे आपलं सगळं हेवी मटेरियल मॅडम, जे आपण जे फोटो फ्रेमला यूज करतो ना, हा हे सगळं फोल्डिंग आहे.
अच्छा, हे सर्व हेवी मटेरियल. अच्छा, हा,
त्याच्या बाप्पा बसवलं तुम्हाला पाठ ठेवायची पण गरज नाहीये.
अरे वा, मस्तच, सगळं तयारच आहे ना.
हा तयार आहे त्याचं, एकदम हेवी. आणि
अच्छा, म्हणजे किती पण जड मूर्ती असेल तरी काय हरकत नाही.
हा तरी चालेल.
ओके, खूप सुंदर, मस्तपैकी.
त्याच्यात ते बारा ते पंधरा डिझाईन आहेत सगळ्या या. हे बघा, हा झुला पण केलाय, त्याच्या मटेरियल मध्येच केलाय.
अच्छा, हा, ओके, हा ना, जुळ्या जुळ्यामध्ये बाप्पा बसवायला, मस्तच, खूप सुंदर.
हे बघा, बाप्पा बसणार जुन्या.
याची काय कॉस्टिंग जाते दादा?
पाच सहा हजार रुपये. हा
सहा हजार. ओके, वाव, खूप सुंदर. बघा, एक सो एक व्हरायटीचं कलेक्शन आहे. आणि ते मुद्राचं कसं, शिवमुद्रा, राजमुद्रा,
राजमुद्रा साडेपाच आणि साडेचार हजार दोन, त्याच्यात पण तीन साईज आहे तुम्हाला.
तीन साईज येणार ना त्याच्यात?
तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार तसेच.
खूप सुंदर. आणि वरती जे ते महाग आहेत ना दादा?
हे बघा, ते पाच हजाराचे मोठे.
पाच हजाराचे आहेत ना ते?
हा मोठे, त्याच्यात पण प्रत्येकात तीन साईज भेटणार तुम्हाला.
अच्छा, त्याच्यात पण तीन साईज आहे.
हे बघा, असे तीन, हे बघा, हे कमीत कमी अठरा ते वीस डिझाईन आहे ते बघा सगळ्या. याच्यात प्रत्येकामध्ये तुम्हाला तीन साईज भेटणार.
ओके, अच्छा,
हे बघा, याच्यात पण ही बघा, ही छोटी आहे स्मॉल, तिथे मीडियम लावले, तिकडं बिग लावले त्या साईडला.
ओके, तिथे पण बघितली मोर्याची, बरोबर, खूप सुंदर, मस्त.
हा हे बघा, हे मीडियम साईजचे सगळे इथं वरती लावलेले बघा. याच्यात काय लाईट नाही, हे पण सगळ्या डिझाईन भेटणार तुम्हाला इथं वरती लावलेले बघा.
वाव, आपल्याकडे म्हणजे सुरुवात ही पाचशे रुपयापासून आहे.
पाचशे रुपयापासून सुरुवात.
आणि जर कोणाला यायचं झालं दादा तर कसं, कुठून कसं यायचं, मला एकदा जरा आयडिया द्याल का?
कुठं वेस्टर्नने आले तर लोअर परेल जवळ आहे, मेन लाईन आले चिंचपोकळी स्टेशन जवळ आहे.
ओके okay
आता त्यांनी विचारलं, त्यांना लोकेशन पाठवून देऊ, आपल्याकडे ऍड्रेस लिहिलेला आहे सगळा.
okay ओके
चिवडा गल्लीत एंट्री केली, चार दुकान सोडल्यावर न्यू हनुमान मंगल कार्यालय हॉल आहे, महालक्ष्मी चिवड्याच्या समोर, सहेली एंटरप्राइज
okay ओके. तर कोणाला जर इकडे यायचं असेल तर सुनील वोरा करून आहेत दादा, त्यांचं हे स्वतःचं असं मकरचं हे स्टॉल आहे.
सुनील.
तर तुम्हाला यांचा नंबर देते मी एकदा, nine three two double three one zero one eight seven. दुसरा नंबर आहे double nine eight double seven eight five double three six. जर तुम्हाला ऍड्रेस भेटत नसेल किंवा तुम्हाला लोकेशन सापडत नसेल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करून डायरेक्टली तुम्ही इथे येऊ शकता.
तुम्हाला
आणि इथे तुम्हाला कमीत कमी बघू शकता पाचशे रुपयांपासून स्टार्टिंग आपण आता व्हिडिओमध्ये बघितलेले पाचशे रुपये, फक्त पाचशे रुपयापासून आहे. तुम्ही घ्याल तसं कन्सेप्ट आहे, म्हणजे तुम्हाला कमी कमी पासून हेवी पर्यंत.
आणि आणि तुम्हाला रो मटेरियल पाहिजे असेल तर घरी बनवायसाठी त्याच्यासाठी पण आपल्याकडे सगळ्या डिझाईन उपलब्ध आहे.
अच्छा, म्हणजे हा,
तुम्हाला कलर वगैरे काय पाहिजे असेल हे बघा, गणपती बाप्पासाठी हे बघा, हे सगळं पाट आहे.
ओके, म्हणजे साहित्य सगळं गणपती बाप्पा बनवण्यासाठी.
हा हा बघा पाट वगैरे तुम्हाला, हे बघा बाप्पासाठी पाट वगैरे, हे बघा फेटा पाहिजे तर फेटा आहे गणपती लावायला, असे झुम्मर आहेत.
अरे वा, खूप सुंदर,
हे गोकुळाष्टमीला तुम्हाला पाळणे पाहिजे तर पाळणा आहे.
वा, खूप सुंदर एकदम.
हे बघा, हे गोकुळाष्टमीसाठी हा येते ते गणपती बाप्पाच्या पहिली.
आता गोकुळाष्टमी येतेच आहे जवळ. हो, मस्तच, खूप सुंदर आहे एकदम. हो, काहीतरी वेगळं काहीतरी आहे.
तसे घेशान लहान लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत सगळं आहे.
खूप सुंदर.
हे लहान कोणची मूर्ती असेल त्याच्यासाठी लहान गादी पाहिजे असेल तर छोटीशी गादी आहे,
वाव, मस्तच, खूप सुंदर. ते कसं दिलं दादा?
दोनशे रुपयाला गादी आहे.
अच्छा, दोनशे रुपयाला गादी आहे ना. खूप सुंदर, मस्त, छान आहे. बघू शकता इथे आप- तुम्ही स्वतः डेकोरेशन साठी तुम्ही स्वतः करू शकता डेकोरेशन घरी.
हे पाळणे, कंठी, मुकुट सगळं आहे. हा
बाप्पाचं मकर वगैरे काय करायचंय या डेकोरेशन करे त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे.
महाराज आहे बघा, हे गणपती बाप्पा नाव लिहिलेले ना, हे असं नाव आहे.
ओके, अच्छा, म्हणजे जसं आपण बर्थडेला लावतो तसं गणपती बाप्पाचं येणार.
स्प्रे पाहिजे आता सगळं श्री गजानन गणराया, त्याला फेविकॉल टाचणी तुम्हाला जे लाव. आणि बघ आता हे नवीन आलेत हे असे, एक मिनिट, हे मकर बनवलं त्यांना असे आईंचे बघा, हे बघा, हे असे लावून असे स्वतः बनवून बाकीचं डिझाईन वगैरे
मस्तच, खूप सुंदर. वाव, खूप सुंदर. आपण स्वतः बनवू शकतो ना काहीतरी वेगळं कन्सेप्ट.
वेगळं करायचं. शंकर भगवानचं पाहिजे शंकरचं आहे.
मस्तच, खूप छान छान आहे एकदम मस्त. आई माऊलीचं पण आहे. असं वेगवेगळं कन्सेप्ट तुम्हाला एकाच छताखाली बघायला भेटणार आहे. खूप सुंदर आणि सुरेख असे. आजचा व्हिडिओ जो होता मैत्रिणींनो, खास तुम्हाला मकरसाठी व्हिडिओ होता. मकर कुठे तुम्हाला स्वस्त भेटतंय तर आपल्या लालबागमध्ये. लालबागमध्ये चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला यायचंय. नक्कीच या, व्हिजिट करा. दादांचा मोबाईल नंबर आणि दादांचं लोकेशन आहे ते मी तुम्हाला देत आहे स्क्रीनवर. तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट करा.
एका साईडच्या पाठी फिरणारे चक्र आहे इलेक्ट्रिक, हे हजार बाराशे पंधराशेची रेंज आहे याच्यात.
वाव, त्याची लाईट दाखवा ना एकदा जरा हे करून पेटवून दादा, म्हणजे कळेल.
लाईट नाही याच्यावर, नाही नाही याच्यावर तुम्ही फोकस मारले ना पाटणं तर ते गोल फिरत जाणार.
अच्छा, लाईट नाही, त्या फक्त हे फिरत राहणार आपोआप, गोल फिरत राहणार ना.
हा हे सगळं काचा बिचा लावलं, फक्त बाप्पा फोकस मारलं ते लाईट याच्यावर जाणार कलरफुल.
अरे वा, मस्त. हा, लाईटीचं म्हणजे जे कलरच जाणार ते.
हा
खूप मस्त, सुंदर.
हे बघा, तुम्हाला हे गणपतीच्या पाठी तसं मकर नको असेल तर नुसती जाळी पाहिजे तर जाळी लावू शकतो.
पाटी जाळी ठेवू शकतो. खूप सुंदर.
त्याच्यात साईज आहे तुम्हाला दोन फुटापासून तर चार फुटापर्यंत.
अच्छा, ज्या साईज उपलब्ध होईल.
हा हे बघा, आता हे नवीन त्याचे हे फोल्डिंग पिलर आले, हे पण एमडीएफ मध्ये ते सगळं मार्गे लावून फ्रंट पाहिजे फ्रंट कमान पण येणार तुम्हाला.
हे साईडला ठेवू शकतो आणि ते बॅकला ठेवलं तरी एक झालं.
याच्या दोघांच्या मध्ये बघा पाठी अशी, हे कमान देतं कमान, हे बघा, हे अशी साईडला देऊन हे पुढे दोन बाजूला दोन अशी कमान तुम्हाला घरगुती जर बनवायचं असेल ते पण बनवू शकतो तुम्ही.
अच्छा, वाव, खूप सा- झालं ना, मग मकर तयार झालं.
तयार झालं. वरती प्लेट करून कळस पाहिजे कळस, याच्यात दुसरे हे दे बेटा, याच्यात डिझाईन आहे, हे आहे हो दे गोल्डन का
खूप सुंदर, खूप सुंदर, मस्तच, छान पैकी असं काहीतरी वेगळं आहे आणि काहीतरी.
हे दे. हा हे बघा, याच्यात तुम्हाला डिझाईन पाहिजे, याला काही करायचे पण हे बघा डिझाईन टोटल केलेली आहे बघा.
अरे वा, खूप सुंदर. हे दोन्ही साईडला दोन ठेवलं आणि हे बॅकला ठेवलं तरी होऊन जाईल ना.
ती दोन साईड हा तुम्हाला बारीक पट्टे आहे ना त्याला साईडला लावायला, ते दाखवते बाई त्याच्यात टिकली लावलेले.
अच्छा,
वर्क केलेलं दाखवते, कलर केलेलं.
खूपच सुंदर आहे, मस्त पैकी काहीतरी वेगळं. फक्त हे ठेवलं दोन्ही साईडला आणि बॅकला.
हा, हे बघा, हे आता प्लेन पण भेटेल, तुम्ही घरी बसून याच्यावर काचा वगैरे पण लावू शकतो. तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही कसं याच्यात डिझाईन करू शकतो.
मस्त पैकी. आणि हे फोकस पडल्यानंतर हे उलट अट्रॅक्टिव्ह अजून उठून दिसेल मस्त पैकी.
उठून
खूप छान. ह्याची कॉस्टिंग काय आहे दादा?
हे हजार रुपये, सातशे रुपये साईज प्रमाणे त्याच्यात.
अच्छा, साईज प्रमाणे आहे ना.
हा हा बारा एमडी कागद नाही, पुट्टा नाही, काय.
आणि हे वर्षानुवर्ष टिकायला पण छान आहे, खूप सुंदर. अच्छा, एमडीएफ च्या ह्याच्यावर बनवले ना प्लेटवर.
हा, हे आपण पातळ प्लायवूड कसं बोलतो तसं.
मस्त, हो, खूप सुंदर, खूपच छान.
हे बघा, हे पुठ्ठ्यामध्ये पिलर आहेत. आता तुम्हाला पुठ्ठ्यामध्ये पिलर पाहिजे, याच्यात पण तीन साईज आहेत.
अरे वा, हे पुठ्ठ्यामध्ये बनवले, घरगुती इको फ्रेंडली, मस्तच छान पैकी.
घरगुती इकोपेनला टोटल पुठ्ठा
तीन साईज आहेत ना ह्याच्यात, मस्तच, खूप सुंदर.
तीन साईज येते. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं डिझाईन पिलर लावायला बारीक मोठ्या डिझाईन पाहिजे असेल,
तर डिझाईन्स पण आहे. डिझाईन स्टार्टिंग कितीपासून आपल्याकडे?
स्टार्टिंग वीस रुपयापासून आहे.
अच्छा, वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे ना.
हा, स्टार्टिंग.
ठीक आहे, thank you.
हे बघ, एम डी एफ मध्ये अष्टन ते लावायला तुम्हाला कुठं पाहिजे अष्टन आहे की प्लॅस्टिकचे आहेत M D F मध्ये.
Wow,
हे ओम श्री कुठं लावायचे ते आहेत. हे उंदीर मामा आहेत, तुम्हाला कुठं लावायचे सुट्टे. ते भजन मंडळी सहाची हा पुरा सेट येणार.
हे पडद्याला लावायला छान आहे, साईडला उलट मस्तपैकी वेगळं काहीतरी, खूप सुंदर, मस्त.
हा, पाठीमागे जागा कुठं खाली असेल तुमची तिथं. हा, हे बघा, या पट्ट्या पण तुम्हाला आता काय बंद झाल्यानंतर काही प्लेन हे केलं तर तुम्ही या बारक्या बारक्या पट्ट्या सगळे बघा, हे पट्ट्या, हे चक्र वगैरे, मोर वगैरे, सॉरी, हा, हे रामाचं याच्यात याच्यात कृष्ण, ते दे, हे दे.
अच्छा, हे पण आहेत का?
हा, हे बघा, याच्यात मध्ये तुम्हाला दोन विठ्ठल रुक्माई याच्यात साईज भेटेल तीन चार साईज, तुम्ही दोन अडीच तीन फुटापासून.
वाव, विठ्ठल रुक्माई. अच्छा अच्छा, तीन चार साईज. खूप सुंदर, खूपच सुंदर.
हा हा, आपण आता मकरला आपण नाही वरती लावला, नुसता मध्ये विठ्ठल लावला, तुम्ही घरी पण बनवू शकतो.
म्हणजे हा पण एक कन्सेप्ट वेगळा काहीतरी आपण दाखवू शकतो. बरोबर, घरी बनवू शकतो आपण,
का याच्यात तुम्हाला साईज मध्ये नाही बसणार तर तुमच्या साईज काय गौरी गणपती त्याच्यासाठी मोठी जागा लागते, त्याच्यात तुमच्या हिशोबाने तुम्ही कसं पण करू शकतो याच्यात.
काहीतरी वेगवेगळं करत राहू शकतो. हो, खूपच सुंदर, मस्त पैकी.
हा, हे बघा, हे पण लेडी असे दोन बाजूला दोन हे लावले, हे पण प्लास्टिक मध्ये.
अच्छा, हे प्लास्टिक मध्ये ना, हे दोन साईडला दोन स्टेजला लावू शकतो वरती.
हा मध्ये हा दोन लावून मध्ये एखादी गोल डिझाईन वगैरे तुमच्यावर हे मध्ये ठेवलं, हे बरोबर तुम्ही खांब प्लेन बनवले पुठ्ठ्याचे का त्याच्यावरती पण दिसायला पुठ्ठ्यावर पण हे तुम्ही प्लेन कुठलाही कलर पेपर लावला का पेपरवर लावलं तरी उठून दिसत.
मस्तच
तुम्ही याला कलर पण करू शकतो, असं नाही याच्यावर कलर पण बसतो.
मस्तच, भारी. अरे वा.
हे बघ.